स्वागत आहे सगळ्यांचं Swamini Collectionच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज असणार आहे मॅट फिनिशिंगचे छत्तीस इंचाचे मंगळसूत्र. मंगळसूत्राची प्राईज कोपऱ्यात आहे बघा, बघू शकता तुम्ही, बाराशे रुपये याची प्राईज असणार आहे. हा सातशे ऐंशी रुपयाचा आहे. सुंदर आणि युनिक दोन लाईनमध्ये येणार आहे. सगळे मॅट फिनिशिंग कॉपर बेस असणार आहे. हा नेक्स्टवाला मंगळसूत्र बाराशे ऐंशी रुपयाची प्राईज असणार आहे. हे देखील बाराशे ऐंशी रुपये प्राईज असलेलं मंगळसूत्र असणार आहे. हा वाला पीस बघू शकता तुम्ही, चार हजार प्राईज आहे, पण एकदम सुंदर आणि सुरेख असं काम केलेलं आहे. नेक्स्टवाला त्याच्यामधलाच पॅटर्न आहे, चार हजार रुपये. ग्रीन कलरमध्ये हे देखील सेम प्राईजमध्ये असणार आहे, चार हजार रुपये याची प्राईज असणार आहे. हा मल्टी कलरमध्ये येणार आहे, तुम्हाला प्राईज असणार आहे चार हजार. नेक्स्टवाला मंगळसूत्र प्राईज असणार आहे याची बाराशे रुपये. नेक्स्टवाला पेंडंट असलेलं मंगळसूत्र तेराशे वीस रुपये याची प्राईज असणार आहे. नेक्स्टवाला मंगळसूत्र वाटी पेंडंटमधला बाराशे रुपये प्राईज असणार आहे याची. हा वाला मंगळसूत्र देखील बाराशे रुपये प्राईज असणार आहे. वाटी सुरेख असणार आहे याची, खूप सुंदर वाटीवाला हे पेंडंट असलेलं मंगळसूत्र सातशे ऐंशी रुपयाची प्राईज असणार आहे. बाराशे ऐंशीवाला हा देखील पीस असणार आहे. हा देखील पीस तेराशे वीस रुपयामध्ये मिळणार आहे तुम्हाला. आजच्या खरेदीवर तुम्हाला शंभर रुपये ऑफ असणार आहे. सगळ्या याच्यावर फ्री शिपिंग असणार आहे. हा देखील आठशे रुपयाचा पीस असणार आहे. हा पीस देखील तेराशे ऐंशी रुपयाची प्राईज असणार आहे. तेराशे ऐंशी अगेन रिपीट पॅ प्राईजवाला तेराशे ऐंशी रुपये प्राईज असणार आहे याची. हा देखील तुम्हाला मिळणार आहे अठराशे रुपये. नेक्स्टवाला दोन हजार रुपयाचा आहे. सुरेख आणि सुंदर डिझाईन्स आहे सगळ्या. हा देखील बाराशे चाळीस रुपयाची प्राईज असणार आहे. याची प्राईज आहे चौदाशे रुपये. ज्यांना हवे त्यांनी स्क्रीनशॉट शेअर करायचे आहेत. प्रॉपर तुम्हाला पीक मिळतील. ओके, हा दोन हजारचा आहे, चुकून तिथे दोनशे झालेले आहेत. Thank you for watching. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि असंच आपला सपोर्ट राहू द्या. Thank you so much for watching. Thank you.